उद्या पाडवा आणि ठरल्याप्रमाणे हॉटेल तिरुपतीला अकरा वाजता पोचायचं असा ठाम निर्णय करून आणि एक सकारात्मक विचार घेऊन अजय झोपला होता. परंतु चांगली झोप लागलेली असतानाच रात्री साधारणतः अडीच ते तीनच्या सुमारास, पहाटेची झोपेची वेळ, थोडासा त्याला रिटायरिंग रूममध्ये बारीक आवाजात कुजबूज काहीतरी चालली आहे असे काही जवानांचे आवाज आणि त्यानंतर बाहेरचे काही आवाज येऊ लागले. थोडीशी त्याला जाग आली, पण थोडी झोप झाली पाहिजे असा विचार करून कूस बदलून अजय पडून राहिला. डोळे जड झाले होते, कारण दिवसभरात तशी चालही खूप झाली होती. त्यामुळे त्याला पुन्हा डोळा लागला. तथापि अर्ध्या तासात साहेब लोकांच्या चेंबरकडे बरेचसे जवान जाताना बुटांचे आवाज आले आणि चेंबरमध्ये काहीतरी हालचाली चालू आहेत असं अजयला जाणवलं. शेवटी तो पूर्णपणे जागा झाला. चेहऱ्यावर पाणी मारलं आणि चेंबरकडे जाऊ लागला. दुरूनच त्यांनी पाहिलं तर तिन्ही साहेब लोक आलेले. पहाटेच्या तीन सव्वा तीनच्या सुमारास तिन्ही साहेब लोक, धावाधाव सुरू झालेली आणि एक पंधरा वीस मिनिटाच्या अंतराने एक दोन जवानांना विचारल्यावर त्याला हकीकत समजली. डोळ्यात तेल घालून काम करणाऱ्या जवानांना देशविघातक प्रवृत्तीने काही कट कारस्थान रचलेलं सामान घेऊन जाताना एका मुस्लिम व्यक्तीला पकडल्याचं आणि एक जण पळून गेल्यात अशी बातमी समजली. अजयला जाणवून गेलं की किती जोखमीचं या लोकांचं काम आहे. आज ही लोकं जर पकडली गेली नसती तर कदाचित या मोठ्या शहरात कुठे ना कुठे गर्दीच्या ठिकाणी काही ना काही घातपात झाला असता आणि अशांतता माजली असती. होणाऱ्या मोठ्या अघटित घटनेला लगाम घातला गेला या आर पी एफच्या जवानांकडनं.
अधिकाऱ्यांनी ताबडतोब जे काही करता येईल ती कागदपत्र तयार केली आणि त्याचा अरेस्ट मेमो तयार करून त्याला अटक केली. अर्थात पळून जाणारा कोण आहे याच्या बाबतीत सगळी माहिती काढण्यासाठी त्याची पोलीस कस्टडी मिळणं फार गरजेचं होतं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी सगळे कागदपत्र तयार करण्यासाठी रात्र घालवली. अजयला नंतर मात्र या सगळ्या घडामोडीनंतर चार साडेचार वाजले त्याला रिटायरिंग रूममध्ये यायला आणि साहेब लोक तर अजून होतेच. अजयला नंतर मग झोप नाही लागली. तो आवरावरी करू लागला, कारण आज त्याचंही महत्त्वाचं काम होतं. तो आवरत असतानाच तिन्ही साहेब लोक कधी निघून गेले त्याचं त्याला कळलं नाही, कारण त्यांच्यावर आता मोठी जबाबदारी होती. पुढचे सगळे सोपस्कार पूर्ण करायचे होते. त्यामुळं एक दोन जवान त्या प्लॅटफॉर्मवरती गस्त घालत होते आणि एक जवान फक्त रूममध्ये थोडा वेळ पहुडण्यासाठी आला होता. अख्खी रात्र त्यांची जागण्यात गेली होती. अर्थात तो सुद्धा खूप सावध रीतीने पडून होता. बाजूलाच आपल्या सहकाऱ्यांचा मोबाईल केव्हाही येऊ शकतो म्हणून मोबाईल त्याचा बाजूलाच पडलेला होता. यथावकाश अजयने सगळं वातावरण बघितलं, फ्रेश झाला. छानपैकी डिसुजा साहेबांनी दिलेले शूज घालून, निखिलचा ड्रेस घालून अजय तयार झाला. मनोमन त्याने आपल्या आईवडिलांना आठवलं. पाकिटातल्या आपल्या माऊलीच्या फोटोकडे बघून त्याने प्रार्थना केली. पाकिटातल्या दत्तगुरूंच्या, एकमुखी दत्तगुरूंच्या फोटोलाही नमन केलं आणि मग रिटायरिंग रूममधनं तो एक सकारात्मक विचार घेऊन, माझं काम झालेलंच आहे असा तो विचार घेऊन आकाशाकडे एकदा बघत तो राजा आणि बाजाला हुडकायला त्यांच्या ठिय्यावर गेला. राजा बाजाला सुद्धा त्याची चाहूल लागली आणि नेहमीप्रमाणे ते उड्या मारत मारत तो कधी एकदा आम्हाला कुरवाळतो दोघांना असं त्यांच्या देहबोलीवरनं बघणाऱ्याला नक्कीच समजायचं. अजयने नेहमीप्रमाणेच त्या दोघांनाही कुरवाळला इशारा केला. त्याच्या मागं मागं ते चालू लागले. पुढे मागे पुढे मागे करत एक जण तर खूप धावत जाऊन पुढे कॅन्टीनजवळ थांबला. कदाचित पोटातली भूक त्याला आवरली नसेल आणि साहजिक आहे हो, रात्री त्यांना काय मिळालं काय नाही हा विचार अजयच्या मनात नक्कीच असतो आणि म्हणूनच तो धडपडत असतो सकाळी यांना काहीतरी खाऊ घालायला. त्याशिवाय तो त्या ठिय्यावरनं दूर जात नाही. नेहमीप्रमाणे अजयने मस्तपैकी चहाची ऑर्डर दिली. कॅन्टीनवाल्याशी हसतमुख थोड्या गप्पा मारल्या. या बछड्यांसाठी बिस्किटाचे पुडे घेतले, दोन पुडे आज जास्त घेतले.
कारण येण्यास कदाचित उशीर होईल, मग परत यांना मध्ये काही नाही मिळालं तरी मी आल्यानंतर जे खाऊ घालेन तोपर्यंत तग धरता आला पाहिजे. एक सद्भावना, एक जाणून समोरच्या व्यक्तीचं वेदना जाणणं हे तर अजयचा स्वभाव होता. मूक प्राण्यांच्या बाबतीत पण तोच स्वभाव की यांची पोटं रिकामी नाही राहिली पाहिजेत. या सद्भावनेने त्यांना खाऊ घालून अजय आपला हॉटेल तिरुपती या दिशेने निघाला. परंतु मध्ये त्याला थोडासा वळसा घेऊन मंदिरात दर्शनालाही जायचं होतं. ही गोष्ट केल्याशिवाय तो हॉटेल तिरुपतीकडे जाणार नव्हता, कारण आजचे आशीर्वाद अतिशय अनमोल असे आशीर्वाद त्याला घ्यायचे होते. दत्तगुरूंचे आशीर्वाद आणि त्या मंदिरात असलेल्या प्रत्येक तस्विरीकडनं त्याला सर्व देवादिकांचेही आशीर्वाद हवे होते. आज या आशीर्वादाचं फळ मिळालेलंच आहे अशीच सकारात्मकता आणि हीच ऊर्जा, ही सकारात्मकता थोडीशी वाढावी म्हणूनच जाता जाता दर्शनासाठी अजयने जायचं ठरवलं आणि मंदिराकडचा रस्ता त्याने धरला. मनामध्ये या मध्यरात्री पहाटेच्या वेळेस स्टेशनवरती घडलेली घटना आणि त्यानंतरची या सगळ्या जवानांची आणि अधिकाऱ्यांची लगबग, धावपळ, हे सगळं त्याला आठवलं आणि मनोमन त्याला आपल्या या सगळ्या जवानांच्या विषयी खूप मोठं कौतुक वाटलं. मनोमन त्यांनी या सगळ्यांना खूप खूप अभिनंदन केलं. मनातल्या मनात अजयने त्या सगळ्यांसाठी पण प्रार्थना केली. आज तो दर्शन घेताना या सगळ्यांसाठी सुद्धा प्रार्थना करणार होता. हेही त्याच्या मनात होतं की अरे, अशी देशविघातक कार्य करणाऱ्या लोकांना पकडून देणाऱ्या आपल्या या सगळ्या जांबाज जवानांना, त्यांच्या अधिकाऱ्यांना कधीही कोणतीही अडचण त्यांना प्रापंचिक नाही, कुठलीही अडचण त्यांना येऊ नये अशीच तो याचना आपल्या या दत्त महाराजांकडे करणार होता. दत्तराजा त्याचं ऐकतात हे त्याला वर्षानुवर्षाच्या अनुभवांती कित्येक वेळा तसं ते संकेत त्याला दिले गेले होते. आणि परवाचा तर तो खूप महत्त्वाचा संकेत म्हणजे खुद्द दत्तराजांनी स्वामी समर्थांना एका त्यांच्या भक्ताच्या वेशात पाठवून, त्या रूपात पाठवून अजयच्या पाठीवर हात फिरवून आशीर्वाद देण्यास सांगितलं होतं. ही गोष्ट कधीही तो मरेपर्यंत विसरू शकणार नव्हता. असे अनेक वेळा मिळालेले संकेत हेच तर त्याच्या सकारात्मक वागण्याचं फलित होतं, त्या दत्तभक्तीचं फलित होतं. घरामध्ये ज्या ज्या लोकांनी दत्तभक्ती केली, अपरंपार दत्तभक्ती केलेल्या आजोबांची जी काही अजयच्या हातनं, सुजयच्या हातनं सेवा घडली त्याचंच तर हे फलित होतं. जे काही नामस्मरण त्याच्या आईवडिलांनी केलं या दत्तराजाचं, त्या सगळ्या गोष्टींचं फलित ते नामस्मरण आज त्याच्या उपयोगी पडतंय हे त्याला पदोपदी जाणवत होतं. आणि हे जाणवणं म्हणजेच काय आहे, हा विश्वास म्हणजेच काय आहे की तो कुठेतरी आहे, तुमची काळजी घेणारं ते अस्तित्व नक्की कुठेतरी आहे आणि ते सतत तुमच्यासोबत आहे. तुम्ही जेव्हा खूप संकटातून बाहेर पडून एक चांगलं आयुष्य चांगलं स्थिरस्थावर करू इच्छिता तेव्हा ही सकारात्मकता, हे तुमचं ध्येय नकळत त्याच्यापर्यंत पोहोचतं आणि त्या ब्रह्मांडातनं तुम्हाला सगळे सकारात्मक सिग्नल यायला लागतात, तसे संकेत मिळू लागतात. ही सगळी त्या दत्तराजाची कृपा आहे. अशा सकारात्मक भाव मनात घेत घेत, अशा सर्व विचार करत करत अजय मंदिरात कधी पोहोचला त्याचं त्यालाही कळलं नाही. नेहमीप्रमाणे त्यांनी शूज सॉक्स काढले, हातपाय धुतले आणि छानपैकी सभामंडपात तो शिरला आणि अर्थातच लक्ष त्याचं गर्भगृहातल्या त्या प्रसन्न दत्तमूर्तीकडे. गर्भगृहात जाऊन नेहमीप्रमाणे त्यांनी जे काय तुरळक दर्शन घेण्यासाठी लोक आले होते त्याच्यातून रांगेतच त्याने यथोचितरित्या त्याच्या त्याच्या पद्धतीने मस्तक टेकवून दर्शन घेतलं. दोन मिनटं त्या गर्भगृहाच्या कोपऱ्यात उभं राहून पापण्या मिटून त्याने जी काही प्रार्थना करायची ती प्रार्थना केली. प्रसन्न त्याला वाटून गेलं एकदम. काहीतरी अजून त्याच्या अंगातली ऊर्जा खूपच सकारात्मकरित्या वाढली आहे ही त्याला जाणीव नेहमीप्रमाणे, नेहमीच्या दर्शनाप्रमाणेच होत गेली. शरीराभोवती काहीतरी ऊर्जेचं कवच तयार होत आहे असंही त्याला जाणवलं आणि या जाणीवेतनंच तो पुन्हा सभामंडपात आला. एक प्रदक्षिणा मारल्यानंतर सभामंडपात येऊन त्याने पुन्हा एकदा डोळे मिटून प्रार्थना केली आणि मग आपल्या नेहमीच्याच ठिकाणी तो जाऊन बसला. अजयचं ते नेहमीचं ठिकाण त्याची ऊर्जा वाढण्यासाठी कारणीभूत ठरतं हे त्याला त्या मंदिरात नेहमीच जाणवलेलं. त्यामुळं आणि तशी ती जागा त्याला नेहमीच रिकामी पण मिळायची. कशी काय ती जागा रिकामी राहायची हे त्या दत्त महाराजांनाच ठाऊक. दत्तराजाची कृपा, श्री समर्थांचं, स्वामी समर्थांचं नामस्मरण करत तो तिथे एक दहा मिनटं बसून राहिला नेहमीप्रमाणे पापण्या मिटून. आणि मग एका अनामिक ऊर्जेचा आतपासून बाहेरपर्यंत त्याच्या शरीराच्या भोवती काहीतरी कवच निर्माण झालंय हा नेहमीसारखा त्याला भास झाला आणि दहा मिनिटांनी पुन्हा त्याने पापण्या उघडल्या. तेव्हा त्याला समोर अचानक पुन्हा एकदा तेच ट्रस्टचे मॅनेजर त्याच्यासमोर येऊन बसलेत आणि त्याला ते समजलंसुद्धा नाही. त्या मॅनेजरना सुद्धा यथावकाश अशा गोष्टींची सवय झाली होती. तेही अजयच्या समाधीचा भंग न करता शांतपणे बसून राहिले. त्यांना गप्पा मारताना अजयनी सांगितलं होतं की आजचा दिवस महत्त्वाचा आहे मला, मी पाडव्याला दर्शनाला येणारच आहे. त्यांनी अजयची वेळ गाठून आधीच ऑफिसमध्ये आले होते. सी सी टी व्हीच्या कॅमेऱ्यात त्यांना कळलं की आता अजयची जायची वेळ झाली. अजय शूज घालण्याच्या आधी आपण तिथं पोहोचलं पाहिजे म्हणून ते बिचारे आले होते. एका सद्भावनेने, एका सात्विक भावाने, अर्थात ते मॅनेजर सतत या दत्तराजाच्या संपर्कातली व्यक्ती, रोज दत्ताचं न चुकता दिवसातून दोन वेळा दर्शन घेणं, मंदिराची देखभाल कशी चालली आहे, काय झालं आहे, स्वच्छतेकडे लक्ष देणं आणि भक्तगणांना कोणताही त्रास होऊ नये याचं कटाक्षाने पालन करत ती मॅनेजरशिप करणं. पैशासाठी नोकरी न करणारा माणूस फक्त भक्तिभाव इथं मिळतो आणि एका चांगल्या वातावरणात दिवस जातो म्हणून रिटायर झाल्यानंतर त्या ट्रस्टींना विनंती करून कमीत कमी पैशात तो तिथे राबत होता.
ते मॅनेजर त्यांनी लगेच हसून उभं राहून अजयला पण नमस्कार केला. अजयने तर त्यांचे चरणाला स्पर्श केला डायरेक्ट. नाही नाही, आज मी वय माझं मोठं आहे वगैरे विसरून जाणार मी. मला दत्तराजाचा आशीर्वाद तर आहेच, पण तुमच्यासारख्या चांगल्या स्नेहींचे पण आशीर्वाद मला हवेत आज. आज मला अत्यंत आशीर्वादांची गरज आहे, सगळ्यांच्या सदिच्छांची गरज आहे. मॅनेजर सत्वर बोलले, होय साहेब, त्याच जाणीवेने मी तुम्हाला शुभेच्छा अर्पण करायला म्हणून इथं आलो आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काहीही चिंता करू नका, तुमचं काम नक्की होणार म्हणजे होणार. दत्तराज तुमच्या सोबत आहेत. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या पाठीवरच्या त्या स्पर्शात आहे आणि तो नक्कीच सत्कारणी लागणार आहे. असे आशीर्वाद घेऊन अजयने त्यांचे धन्यवाद मानले. खूप खूप धन्यवाद म्हणून लावून त्यांना एकदा नमस्कार केला आणि अजय शूज घालण्यासाठी त्या कट्ट्याकडे गेला. शूज घातल्यानंतर अजय मंदिरातून बाहेर पडला. आता त्याच्यासमोर फक्त एकच ध्येय होतं, हॉटेल तिरुपती. जे काही त्याच्याकडं होतं दाखवण्यासारखं तेवढं त्याने पिशवीत घेतलेलं होतं आणि तो मार्गस्थ झाला आपल्या त्या ध्येय साध्य होईल अशा त्या ठिकाणाकडं. आणि खूपच सकारात्मकता आणि एक चांगली नवी ऊर्जा, नवी उमेद, मनामध्ये चांगलीपैकी एक टवटवीतपणा आणि हिरवाई घेऊन तो आपल्या हॉटेल तिरुपतीच्या दिशेने निघाला. मित्रांनो, हा होता सर्व संपलं असं कधीच होत नसतं या कथेचा बावीसावा भाग. तेविसाव्या भागात आपण ऐकणार आहोत हॉटेल तिरुपतीमधला सर्व काही प्रसंग, त्यांचा इंटरव्ह्यू, तिथे कोण कोण भेटलं आणि त्या भेटीत नक्की काय काय घडलं, मग त्यांचं काम झालं की अजून काही अडथळे आले. नक्की मला तर खूप उत्कंठा आहे, तुम्हालासुद्धा तशीच उत्कंठा नक्की असेल. म्हणूनच पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीज शो. ही एक कथा, लेखक मी स्वतः प्रवी प्रशांत विजय राजे. आवडल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, व्हॉट्सअप करून सांगितलं तरीही चालेल. आपल्या भावनांचं नेहमीच स्वागत, मग त्या सकारात्मक असो अगर नकारात्मक असो, दोन्ही भावनांचं तितक्याच मनापासून मी स्वागत करणं हे मी गेल्या पंचवीस वर्षापासून शिकलेलो आहे. त्यामुळंच टीकाकारांनासुद्धा माझ्या चेहऱ्यावरची हास्याची लकीर टीका केल्यावर सुद्धा कधी कमी होत नाही याचं मोठं अप्रूप वाटतं आणि आपोआपच टीकाकारसुद्धा नंतर प्रशंसा करणाऱ्यांच्या रांगेत उभे असलेले मला दिसतात. त्यांचासुद्धा टाळ्यांचा गजर मी कित्येक वेळा ऐकलेला आहे. त्यामुळं प्रवी हा असाच राहील, त्याच्या चेहऱ्यावरची हास्याची लकीर, चाहे गम हो या खुशी, बस वो तो ऐसी ही रहेगी. इसी वादे के साथ चलता हूँ दोस्तों. नक्की पहा, नक्की ऐका. ही कथा एक प्रेरणादायक कथा आहे.